ब्रेकिंग न्यूज. येवला बस स्थानकावर चार महिला प्रवाशांच्या गळ्यातील पोती चोरी. बससह प्रवासी थेट पोलीस स्टेशन येथे दाखल. येवला बस स्थानकावर नांदगावकडे जाणाऱ्या बसमध्ये महिला प्रवासी चढत असताना चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेत चार महिला प्रवाशांच्या गळ्यातील सोन्याची पोत लंपास केल्याने महिला प्रवाशात एकच गोंधळ उडाला. बसमध्ये मोठ्या संभ्रम निर्माण झाल्याने एकच गोंधळ झाल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी बस वाहक व चालक यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन बससह प्रवासी पोलीस स्टेशन गाठले. यावेळी पोलिसांनी प्रवाशांच्या बॅगांची तपासणी केली. मात्र प्रवाशांच्या झाडाझडतीत दागिने न मिळून आल्याने पोलीस चोरट्यांनी दागिने चोरून फवारा केल्याची पोलिसांच्या लक्षात आले. आता चोरट्यांचा तपास पोलीस करत आहे. येवला शहर बस स्थानकावर नेहमीच चोरीच्या घटना घडत असून याकडे पोलीस प्रशासन सर्रासपणे दुर्लक्ष करत असून अशी चर्चा नागरिक व प्रवाशातून होत आहे. पुढील तपास सीसीटीव्हीच्या माध्यमातून शहर पोलीस करत आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
नांदगाव ते येवला फेरी करत होतो. येवल्याहून जाताना गाडी बस स्टँडला लावल्यानंतर प्रवाशांनी गर्दी केली व त्याच्यामध्ये चार महिलांचे पोती चोरी गेलेले. गाडी मग आम्ही पोलिसांना फोन केला. साहेब आले, ते म्हणे चला मग आपलं सिटी शहर पोलीस स्टेशनला चौकशी चालू आहे, प्रत्येकाची तपासणी घेऊ राहिली.